अतिशय महत्वाची घटना या महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. आमचं सरकार हे गिरणी कामगारांना घरं देण्यासाठी, त्यांच्या वारसांना घरं देण्यासाठी प्रयत्नशील आहे. उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्यांनी योजना सुद्धा जाहीर केलेली आहे. पण ही योजना जाहीर करत असताना काही ठराविक लोक याचा गैरफायदा घेत आहेत. एक छाडा रेसिडेन्सी किंवा छाडा डेव्हलपर नावाने गिरणी कामगारांच्या वारसदारांना मेसेज जात आहे की आपलं सिलेक्शन होतंय आणि त्यांना फोन जातात आहेत. फोन करून त्यांना त्यांच्याकडनं माहिती मागितली जातीये. आम्हाला भीती अशी आहे की म्हाडाकडे जे 1.5 ते 1.75 लाख गिरणी कामगारांचे, त्यांच्या वारसदारांचे रजिस्ट्रेशन झाले होते, ही माहिती लीक झाली असण्याची शक्यता दाटपणे जाणवतीये. कारण फोन गेल्यानंतर त्या वारसदारांना किंवा त्या कामगारांना संपूर्ण इत्यंभूत माहिती दिली जाते. उदाहरणार्थ, तुम्ही विक्रम पाचपुते बोलताय का? तुमच्या वडिलांचं नाव बबनराव पाचपुते आहे का? तुमची जन्मतारीख अशी आहे का? तुमचं म्हाडासाठी तुम्ही रजिस्ट्रेशन केलंय का? तर तुम्हाला आता इथनं पुढे काही आधार नंबर तुमचा शेअर करावा लागेल. माणूस लगेच सगळे आधार नंबर शेअर करतात आणि हे केल्यानंतर तात्काळ त्यांच्या मोबाईलवरती OTPs येतात आहेत. सकाळपासून ही प्रोसेस चालू आहे. मी सभागृहाला अवगत केलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला तातडीने चौकशी करावी लागणार आहे. ही बाब खूप गंभीर आहे, कारण 1.5 1.75 लाख लोकांना 9 लाखात घर असे जर मेसेज तुम्ही पाहिले आणि त्यातल्या 10% लोक जरी याला भुलीला बळी पडले तर काही शे कोटींचा अपहार झाल्याशिवाय राहणार नाही, फसवणूक झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मी सरकारला विनंती केलेली आहे की तात्काळ याच्यामध्ये चौकशी झाली पाहिजे, संबंधितांवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचा जो काही म्हाडाकडे डेटाबेस आहे अशा सर्व गिरणी कामगारांना, त्यांच्या वारसदारांना तात्काळ मेसेज देऊन हे सूचित केलं पाहिजे की हे जे फोन येतात आहेत हे फ्रॉड आहेत आणि त्यांना कोणताही OTP आपण शेअर करू नका. याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. यात दोन गोष्टी आहेत. एक तर सायबर क्राईमच्या माध्यमातून असेल तर कोणीतरी हा डेटा चोरला असेल, पण जर सायबर क्राईमच्या माध्यमातून नसेल तर खात्रीशीर आतमधला कोणीतरी इन्सायडर आहे की ज्यांनी ही सगळी माहिती दिलेली आहे. तर अशा अधिकाऱ्यांची सुरुवात केली आपण चौकशीला सुरुवात केली पाहिजे. पहिली शंका ही अधिकाऱ्यांवरती घेतली पाहिजे, त्या इन्सायडरवर घेतली पाहिजे आणि जर ते निर्दोष असतील तर सायबरच्या दृष्टिकोनातून आपल्याला वाटचाल करावी लागणार आहे. त्यामुळे त्या दोषींवरती तात्काळ त्या ठिकाणी चौकशी होऊन त्यांच्यावरती कारवाई होणं अपेक्षित आहे.